BR mart Gadhinglaj. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
खरं तर अत्यंत आनंदाचा दुग्ध शर्करा योग असं म्हणायला हरकत नाही, कारण आज बरोबर 365व्या दिवसापूर्वी भाऊ आमदार झाले होते. आणि या एक वर्षाचा जर प्रवास बघितला तर आपल्यात एक म्हण आहे, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी करणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार म्हणून शिवाजी भाऊंच्याकडे पाहिलं जातंय. विकास कामांची सगळी प्रगती भाऊंनी तशी केलेली आहे.
गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीसाठी जनसुराज्य, जनता दल, भाजपा आणि शिवसेना या महायुतीच्या प्रचार कार्याचा शुभारंभ चंदगड विधानसभेचे लाडके आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आले.
गडहिंग्लज आणि नेसरी चंदगडला ज्या पूर परिस्थितीमध्ये आपल्याला दळणवळणाचा प्रॉब्लेम होता, रुग्णांचा प्रॉब्लेम होता, त्या पुलाचं काम जोरदार एका वर्षातच भाऊ आपण सुरू केलात. त्यामुळे गडहिंग्लजकरांच्या वतीनं तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना युतीच्या आज प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी आपल्या सगळ्यांचे लाडके चंदगड विधानसभेचे आमदार आदरणीय शिवाभाऊ इथं आले. मी सर्व गडहिंग्लजकरांच्या वतीनं त्यांचं मनापासून मनापासून आभार मानते. गडहिंग्लजचे सर्व प्रलंबित प्रश्न आता भाऊंनी मांडलेले आहेत आणि आम्हाला त्यांनी आधार दिलाय, शब्द दिलाय की गडहिंग्लजच्या सर्वांगीण विकासासाठी ते आमच्या पाठीमागे कायम राहणार आहेत, ठामपणे राहणार आहेत. गडहिंग्लजच्या सर्व प्रलंबित विकासासाठी आणि गडहिंग्लज शहराचा कायापालट करण्यासाठी जो काही निधी लागेल तो भाऊंच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांमार्फत आम्हाला मिळेल असा आशावाद, अशी खात्री मी बाळगते. आणि गडहिंग्लजचे कुठलेही प्रश्न सोडवायला आम्हाला अडचण येणार नाही याची खात्री आम्हाला युतीच्या सर्व उमेदवारांना आणि सर्व नगराध्यक्षांसह सर्व कार्यकर्त्यांना झालेली आहे. म्हणूनच आम्ही या युतीच्या माध्यमातून या निवडणुकीला भाऊंच्या आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, मुन्ना महाडिक साहेब, सावकार विनय कोरे साहेब आणि आबिटकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं ही निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत.
शिवसेना महायुतीचा, भारत माता की.
भारत माता की.
दादा, चंदगड विधानसभेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले, त्याचा परिणाम आपल्यावर काय नेमका होईल येणाऱ्या निवडणुकांवर?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे मला खूप अतिशय आनंद झाला की दोन कुटुंब जी कधीही वेगळी नव्हती ती एकत्र आली, लोकांसमोर आली. तिथे मावळेबाचे राजेश पाटील साहेब, गोपाळ पाटील साहेब एकत्र आले. हे सर्व शिवाजीमुळे घडत असेल, चंदगडच्या जनतेमुळे घडत असेल तर आनंदाची गोष्ट आहे. एवढं टेन्शन घ्यायची गरज काय?
मग शिवाजीरावांच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम? त्यांच्या कुटुंबाचा एकत्र होईल
माझा राजकारण कायच नाही. राजकारण आमचे लोक करतात, ते त्यांची जागा दाखवतात. कुठे जागा दाखवायची काय ते जनता ठरवेल. माझ्या हातात काय नाही, मी कायच नाही करत.
पण येणाऱ्या निवडणुकांच्या मतांवर त्याचा काही परिणाम होईल काय?
ठरलंय आमचं सगळं, सगळं ठरलंय. मुस्लिम समाज बांधव प्रत्येक वेळा तुम्ही त्यांचा वापर केला, सोडला, आज ते सक्षम म्हणून आपल्यासोबत आहोत. लिंगायत समाज आमच्यासोबत आहेत, मराठा समाज आमच्यासोबत आहे, वैष्णव समाज आमच्यासोबत आहे. तर त्यामुळे निवडणुकी ही विकासाची आहे, कुठल्या पक्षाविरोधात पक्ष असे नाही आहे. कारण आमचा भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री साहेब आमचे, मी अपक्ष असून सपोर्ट केला आहे. आम्हाला ज्या गोष्टीची अपेक्षा तर सगळे आम्हाला मदत करतात, सरकार मदत करतात आणि लोक करतात, त्या विकास लोकांना लागतो. आता लोकांना भाषणं आणि आश्वासनं नाही चालत. आणि कुठल्या नेत्याने किती जण किती आश्वासन दिले ते आपण बघितलेत. लोकांना आता आश्वासन झालं नाही, आता ऍक्शन लागते.
दादा, गडहिंग्लजला जनसुराज्य, जनता दल आणि शिंदे गटाबरोबर भाजप सामील झालेला आहे, त्याचा नेमका काय इफेक्ट होईल आणि तुमची एंट्री गडहिंग्लजच्या नगरपालिकेत झाले, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, आमच्या भारतीय जनता पक्षाचे सगळ्याच नेत्यांची इच्छा आहे. चंद्रकांत दादा असतील, आमच्या आदरणीय मुन्ना महाडिक साहेब असतील, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटते की भारतीय जनता पक्ष सक्षमपणे आपल्याला गणनेत यावं. आणि हे होत असतेवेळी ज्यांनी गणगणेशकरांसाठी खूप काही केलं, खूप काही सोसलं आणि खूप काही दिलं आणि गडहिंग्लजकरांनी पण भरपूर दिलं, असं शिंदे सरकार आमचे आणि आमच्या भगिनींनी चांगलं काम आहे आणि त्यांच्यासोबत आपलं काम करणं अतिशय आनंद होतोय. आणि एक प्रकारे लिंगायत समाजाचे आमचे नेते आदरणीय सावकार, तर सावकार इथे नगरात बसलेले आहेत, त्यांची ताकद आहे. त्याचबरोबर पक्षामध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री साहेब, शिवसेना स्ट्रॉंग आहे, तर तेही सोबत आहे सगळे. तर आमचं कुटुंब, आमचं अडचण काय, आमचं कुटुंब परिवार मोठं आहे आणि ते एकत्र आम्ही आहोत. असं वेगळं काय यांच्यासाठी कुठे सत्तेसाठी आम्ही आलेलो नाही एकत्र, आम्ही सत्तेसोबतच आहोत. आणि जनता दल आता आल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद होतोय की पुढच्या निवडणुका आम्ही समोरे जाऊ आणि सगळ्या निवडणुकांचं समोरच्यांचं डिपॉझिट आहे का तुम्ही त्याची काळजी घ्या, या ॲडव्हान्स सांगतो.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.